मुंबईतील खिचडी घोटाळा प्रकरणी ठाकरे गटाचे नेते suraj chavan यांना अटक करण्यात आली आहे. मुंबईत कोविड काळामध्ये खिचडी घोटाळा झाला होता आणि या प्रकरणी suraj chavan यांची अनेकदा चौकशीही करण्यात आली होती. त्यानंतर आता ईडीनं suraj chavan यांना अटक केलेली आहे. suraj chavan हे आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती असल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून येते. ठाकरे गटाला पुन्हा एकदा धक्का बसल्याचं मानलं जात आहे, कारण मुंबईतील खिचडी घोटाळा प्रकरणी ठाकरे गटाचे नेते suraj chavan यांना आता अटक करण्यात आली आहे. suraj chavan यांच्या अटकेनंतर आदित्य ठाकरे यांनी सोशल मीडियावरून प्रतिक्रिया दिली आहे. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत suraj chavan यांचा सहकारी असल्याचा अभिमान असल्याची पोस्ट केलेली आहे. जे सत्यासाठी लढतात ते लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आदर्शांना संपवू पाहणाऱ्या निर्लज्ज हुकुमशाही पुढे झुकत नाहीत, असं लिहित सरकारवर सुद्धा आदित्य ठाकरे यांनी यावेळी निशाणा साधलाय. तर आपण पाहतोय की आदित्य ठाकरे यांनी आता पोस्टद्वारे suraj chavan यांच्या अटकेनंतर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे. इंस्टाग्रामवरती हा फोटो सुद्धा suraj chavan यांच्यासोबतचा त्यांनी शेअर केलेला आहे आणि यामध्ये खूप खास असा मेसेज दिलाय की जे सत्यासाठी लढतात, लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आदर्शांना संपवू पाहणाऱ्या निर्लज्ज हुकुमशाही पुढे झुकत नाहीत, असं म्हणत त्यांनी सरकारवर सुद्धा आता निशाणा साधलाय. suraj chavan यांच्या अटकेनंतर ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यात भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे, त्यामुळे जाणीवपूर्वक suraj chavan यांना अटक करण्यात आलेली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्यासोबत कोणी राहू नये यासाठी ही कारवाई करण्यात आलेली आहे, असं सुद्धा sushma andhare यांनी म्हटलंय.
जनता न्यायालय आणि महापत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले सगळे पुरावे बघितले, त्यामुळे भाजपचा जो काही एक जळफळाट झाला आहे की महाराष्ट्रात जे भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे त्या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक अगदी सूडबुद्धीने आज suraj chavan यांच्यावर ईडीने कारवाई केली.